नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यात विकास आघाडीची वेगळ्या पद्धतीने निर्मिती झाली आणि लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्याच्या राजकारणाला वेगळं वळण लागलं. या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर यांच्याशी संवाद साधला. यावेळी ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर यांनी विकास आघाडी स्थापना करण्यामागची संकल्पना आणि तिची उद्दिष्टे सांगितली आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण माळशिरस तालुका विकास आघाडी या माळशिरस तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं आघाडीची निर्मिती झाली आणि खऱ्या अर्थानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याच्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलं. त्या माळशिरस तालुका विकास आघाडीविषयीचं आपण जाणून घेऊया. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर पाटील आहेत, आपण त्यांच्याकडूनच या विषयीचं जाणून घेऊया. नमस्ते वकील साहेब, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
मला सांगा की ही माळशिरस तालुका विकास आघाडीची जी संकल्पना आहे ही नेमकी कशी निर्माण झाली?
काय झालं, लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर केवळ विकासात्मक असणारे पाणीदार खासदार यांना विरोध करण्यासाठी तालुक्यातील जे प्रस्थापित आणि पारंपरिक विरोधक हे एकत्र आले, कारण की त्यांना हा विकास शाश्वत विकास मान्य नव्हता. त्यानंतर जे या तालुक्यातील काही प्रस्थापितांना विरोध करणारी तीन तीन चार चार पिढ्यापासून असणारी मंडळी आणि जी विकासाच्या विचाराने प्रेरित आहेत, अशा सर्व मंडळींनी एकत्र येऊन माळशिरस विकास आघाडीची स्थापना करण्याची संकल्पना त्यावेळी डोक्यात आली. आणि त्यानंतर एक मिटिंग झाल्यानंतर असं लक्षात आलं की आपण सर्वजण मिळून एकत्र येऊयात आणि सर्व पक्षी एक मिटिंग घेऊया आणि त्या मिटिंगमध्ये काय ठरतंय यासाठी कुडूस या ठिकाणी सर्व पक्षीय म्हणजेच भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शेतकरी संघटना असेल, रयत क्रांती असेल, मनसे असेल आणि या तालुक तालुक्यामधील जे काही विचारवंत आहेत या सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी विचारविनिमय केला आणि त्या ठिकाणी माळशिरस विकास आघाडीची स्थापना झाली.
तर आता मला सांगा, ह्या माळशिरस तालुका विकास आघाडी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेच्या समोर गेला त्यावेळेस जनतेच्या मधून काय भावना येत होत्या?
काय झालं की आम्ही ज्यावेळेस विकास आघाडी स्थापन करायचं ठरलं त्यावेळी आमचं निश्चित नव्हतं की आम्हाला कुणाला सपोर्ट करायचं. यामध्ये काय झालं की विकास करणे हा एकमेव उद्देश त्यामध्ये होता आणि विकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर या तालुक्याची पोकळी विचार करता आम्हाला असा विचार पडला की माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, विकासात्मक खासदार ज्यांनी हा विकास शाश्वत विकास केला या तालुक्याचा असे पाणीदार खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा जयकुमार गोरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही सर्वांनी एक विचार केला की तालुक्याचा विकास, शाश्वत विकास, विकास म्हणजे नुसते हायमस्ट पोल आणि कुठतरी पत्राशेड उभा करणं हे खासदारांचं काम नसतंय, तर या देशाच्या राजकारणामध्ये आणि परदेशाच्या राजकारणामध्ये देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींसारखं खंबीर नेतृत्व हवं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांसारखा एक शाश्वत असा चेहरा तिथं पाठवायचा आहे. आपण पाठीमागचा टर्मचा विचार केल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जो विकास झाला त्या विकासाला अनुसरून आपण रणजितसिंह नाईक निंबाळकरांना सपोर्ट करूया असं एकंदरीत ठरलं आणि ते ठरल्यानंतर सर्व पक्षीय माळशिरस विकास आघाडी तयार झाली आणि भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करण्याचं त्यावेळेस ठरलं.
आता ही तुमची संकल्पना अतिशय चांगली होती, परंतु ह्या तालुक्यामध्ये माळशिरस तालुका विकास आघाडीमध्ये जे काय प्रमुख काय तुम्ही चार दोन लोक होता ते म्हणजे कोण कोण होती त्यात?
काय झालं, माळशिरस विकास आघाडी स्थापन करताना आम्हाला कोणतरी चेहरा हवा होता जो सर्व पक्षीय आणि सर्वांचं नेतृत्व करू शकेल. यामध्ये सोमनाथ अण्णा वाघमोडे असतील जे खंडकरी शेतकऱ्यांसाठी अनेक काळ लढतायत, त्याचबरोबर ज्यांनी रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला, ज्यांनी नीरा देवधरसारखा प्रश्न उचलून धरला आणि लोकांच्या जीवनमानामध्ये, लोकांच्या राहणीमानामध्ये, लोकांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि गुणवत्ता वाढीसाठी जे सदैव प्रयत्नशील असतात असे सोमनाथ अण्णांनी नेतृत्व करावं. त्याचबरोबर या तालुक्याचे उपसभापती ज्यांनी खऱ्या अर्थाने पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांच्या घरोघरी पंचायत समितीच्या योजना असतील, विकासात्मक गोष्टी असतील आणि गोरगरिबांच्या लेकराबाळांना कशा प्रकारे शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देतील, ज्यांनी स्वखर्चाने अनेक विद्यार्थी शिकवून या ठिकाणी घडवले या तालुक्यामध्ये, अशा किशोर सुळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण माळशिरस विकास आघाडी करूयात अशा बरोबर अशा स्वरूपाची चर्चा झाली आणि त्यांना ते नेतृत्व देण्यात आले आणि त्यांना सर्वस्वी अधिकार देण्यात आले. त्यावेळी
अतिशय चांगलं तुम्ही मुद्दं काढलं की माळशिरस तालुक्यामध्ये हे जे काय ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे असतील, किशोरभाई सुळे पाटील असतील, अशा विचारांच्या लोकांच्या बरोबर तुम्ही ही माळशिरस तालुका विकास आघाडी निर्माण केली. नेमकं या माळशिरस तालुका विकास आघाडीचं रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विजयामध्ये किंवा मताधिक्यामध्ये असं तुमचा सिंहाचा वाटा राहील?
काय झालं साहेब, माळशिरस विकास आघाडी स्थापन केल्यानंतर ज्यावेळी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून आम्हाला निमंत्रण देण्यात आलं की या चर्चा करूयात आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या, माळशिरस विकास आघाडीने त्यावेळी जे काही मुद्दे मांडले, रेल्वे असतील, त्यावेळी त्यांनी एका शब्दात सांगितलं की निश्चितपणे माळशिरस तालुका मी दत्तक घेतलेला आहे आणि तो विकास करण्याचा मी शब्द दिला आहे. आणि त्यांचा तो शब्द सगळ्या तालुक्यातील जनतेला एवढा भावला की तालुक्यातील जनता ही माळशिरस विकास आघाडीबरोबर जो निर्णय घेतलाय त्याच्याबरोबर येण्यासाठी सकारात्मक झाली. जे काही विरोधक होते, जे विरोधक मोहिते पाटलांना जाऊन मिळाले, आजपर्यंत मोहिते पाटलांचा इतिहास असा आहे की या तालुक्यामध्ये विकास होण्याचा सोडून भकास झालेला आणि माळशिरस विकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळी देवेंद्रजी फडणवीस यांनी तो शब्द दिला, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी शब्द दिला, जयकुमार गोरे साहेब त्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं की हा तालुका माझ्या शेजारचा तालुका आहे, या ठिकाणी ज्या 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 गोष्टी लागतील त्या त्या देण्याचे मी नियोजन करतो, मी ते जबाबदारी घेतो. असं म्हटल्यानंतर तालुक्यातील असंख्य जनतेला असं वाटलं की आपण विरोधकांच्या पाठीमागे न जाता आपण विकासाच्या पाठीमागे जाऊया आणि त्यामुळे माळशिरस विकास आघाडीच्या माध्यमातून अनेक लोक हे माळशिरस विकास आघाडीबरोबर भाजपला मतदान देण्यास तयार झाले.
आता मोहिते पाटील आणि पारंपरिक मोहिते पाटील विरोधी गट एकत्र आले आणि त्याच्यामधूनच तुमची माळशिरस तालुका विकास आघाडी ही निर्माण झाली. ज्यावेळेस तुम्ही मतं मागण्याकरता ग्रामीण भागामध्ये जात होता त्यावेळेस मतदारांच्या काय अपेक्षा असायच्या?
काय झालं, ज्यावेळी आम्ही ग्रामीण भागामध्ये जायला सुरुवात केली, लोकांपर्यंत पोहोचलो, त्यावेळेस लोकांच्या भावना अशा तीव्र होत्या की आपण चार चार पाच पाच पिढ्यापासून विकासासाठी झगडत आहोत. काय झालं साहेब, राम सातपुते साहेब असतील यांनी जो शाश्वत विकास केला या ठिकाणी, गोरगरिबांना सेवा दिली आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र होत्या. नरेंद्र मोदी साहेबांनी लोकांना विकास दिला, त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र होत्या. रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी पाण्याचा प्रश्न सोडवला, त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र होत्या. काय होतंय, आजपर्यंतचा विकास हा एक असा होता की इथली कारखानदारीचा विचार करा. कारखानदारीचा विचार करणार करत असताना शंकर सहकारी असतील किंवा सहकार महर्षी असेल, या ठिकाणी पिळवणूक झालेली आहे. आता ती पिळवणूक ही लोक विसरलेली नाहीत, कारण की शेजारच्या कारखान्यात ज्यावेळेस दीड हजार भाव असायचा त्यावेळेस आम्ही चारशे रुपये टनाला भाव घ्यायचो, ती लोक विसरली नाहीत. रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून ज्यावेळेस ही पर्यायी व्यवस्था उप-, उपलब्ध झाली आणि तालुक्यातील बराचसा ऊस त्या ठिकाणी गेला, मग लोकांची भावना अशी होती की जो माणूस हा आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी झटतोय, आपण त्याच्या पाठीमागे का उभा राहायचं नाही. आणि इथून एक राजकारण केलं गेलं की स्थानिक वगैरे हे त्या गोष्टी झाल्या, परंतु पारंपरिक विरोधकांना त्या गोष्टी काही रुचल्या नाहीत. आणि त्या विचाराने प्रेरित होऊन लोकांनी काय केलं की आम्हाला नरेंद्र मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, जयकुमार गोरे साहेब असतील किंवा रणजित निंबाळकर साहेब असतील, यांच्या मागे ठाम आणि डाम उभा राहायचं, कारण की या देशाचा शाश्वत विकास म्हणजेच माढ्याचा शाश्वत विकास आहे आणि माढ्याचा शाश्वत विकास म्हणजेच माळशिरसचा शाश्वत विकास आहे. आज काय झालंय की मोहिते पाटलांना भारतीय जनता पार्टीने सामावून घेतलं, परंतु एक लक्षात घ्या की आपण किती जरी समुद्राला गोड्या पाण्यात कन्वर्ट करायचा प्रयत्न केला किंवा बदल करायचा प्रयत्न केला, पण त्याचा खारापणा जात नाही. तसंच हे मोहिते पाटलांना झालं, यांना या कारखान्यासाठी चारशे कोटी दिले, परंतु जनतेपर्यंत याचा एक रुपयाही पोहोचला नाही. यांना विधान परिषद दिली, परंतु जनतेला त्याचा कुठलाही उपयोग झाला नाही. आणि असं असताना लोकांनी हा विचार केला की यांच्या पाठीमागं आपण सत्तर वर्ष घालवलीत, यांच्या विरोधात सत्तर वर्ष घालवली, म्हणजे विरोधक आणि त्यांचेही समर्थक मोहिते पाटलांचे हेही या गोष्टीला खिकले होते. आणि त्यांनी मग त्या माध्यमातून माळशिरस विकास आघाडीने जो सक्षम पर्याय दिला त्या सक्षम पर्यायाच्या पाठीमागे त्यांनी उभा राहण्याचा विचार केला. काय झालं की देवेंद्र फडणवीस साहेबांची पुण्यातील भेट असो किंवा अकलूजमधील सभा जी झालेली होती त्यात माळशिरस विकास आघाडीने हिरिरीने सहभाग घेतला आणि ती सभा सक्सेस करून दाखवली. त्यानंतर या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली माळशिरस या ठिकाणी. विचार सभा घेत असताना असा होता की लोक किती येतील, परंतु माळशिरस विकास आघाडीला आणि सोमनाथ अण्णा असतील किंवा किशोरभाईंना ठाम विश्वास होता की या सभा लाखांच्या पार होतील आणि त्यासाठी साहेब तळागाळात जाऊन ग्रामीण भागात जाऊन त्या संदर्भात प्रबोधन केलं आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी येऊन ह्या सभा सक्सेस केल्या. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या सभा असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, या विचार करता रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा विजय निश्चित आहे. एक लक्षात घ्या, कोणी सिंहाचा वाटा केला दिला असेल यामध्ये, कोणी खारीचा वाटा दिला असेल, परंतु मी निश्चितपणे ही गोष्ट सांगू इच्छितो, विरोधक बड्या बड्या बडाया मारतात, मला त्याबद्दल त्यांच्यावरती टीका करायची नाही, फक्त मला त्यांची कीव येते, कारण की घरातून कोण रिमोट कंट्रोल होऊन राजकारण करू शकत नाही. हा मतदारसंघ हा सहा तालुक्यांचा मतदारसंघ आहे. माळशिरसमध्ये बसून कोणीतरी माळशिरसमध्ये आम्ही आम्ही प्रस्थापित आहोत, आम्ही वजनदार आहोत, आम्ही विरोधकांना एक केले, ह्या वल्गना करून राजकारणात यशस्वी होता येणार नाही. आज पूर्णपणे एक असं लक्षात येतंय, अनेक सर्वे पाहतो मी, त्यावेळी असं लक्षात येतंय की प्रचंड दारुण पराभव हा शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतोय आणि त्यामध्ये माढा सुद्धा तेवढ्याच सक्षमपणे आहे. कारण की हा जो पराभव आहे हा लाखांमध्ये असेल, लोक म्हणतात हजारात, पण मी असं सांगतो की हा जो पराभव आहे तो लाखांमध्ये असेल. रणजित सिंह नाईक निंबाळकर हे लाखांच्या लीडनं निवडून येते.
ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे असतील, किशोर भैया सुळ पाटील असतील, तुम्ही असतील, समविचारी लोक एकत्र आला. पहिल्यांदा तुमची खुडूसला बैठक झाली समविचारी समपक्षांची, त्यानंतर तुम्हाला देवेंद्र यांनी बोलवलं, त्या ठिकाणी ठरलं, प्रत्यक्ष तुम्ही फील्डवर काम केलं. आता तुमच्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरहून काय अपेक्षा राहतील?
माझ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांकडून एकच अपेक्षा राहील की साहेब, हा तालुका हा खूप आशेने तुमच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. तुम्ही जे आव्हान केलं त्या आव्हानाला या तालुक्याने प्रतिसाद दिलेला आहे. आज हा तालुका तुमच्याकडून एक आशेने बघत आहे. आज या तालुक्याला अशी अपेक्षा आहे की ज्या काही रखडलेले प्रकल्प असतील, त्यांनी जे योजना काय आणलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्णत्वास न्याव्यात. त्या बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे, तो शेवटपर्यंत त्या घटकापर्यंत तो न्याय मिळावा. पश्चिम माळशिरस असेल त्या माळशिरसमधल्या नेतृत्वांना न्याय मिळावा. कारण पूर्व माळशिरसचा भाग आहे जो दबलेला आहे, पिचलेला आहे, त्या भागात त्यांनी लक्ष घालावं. तेथील लोकांना एक त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की या विरोधक आणि प्रस्थापितांच्या मध्ये आपली पिळवणूक होऊ नये. लोकांनी मतदान केलेलं आहे, प्रचंड प्रमाणात मतदान केलेलं आहे, परंतु लोकांचे आता अपेक्षा यांच्याकडून उंचावलेल्या आहेत. आणि मला एक विशेषतः जाणवतं की हा तालुका हा विरोधकांनी प्रस्थापित गेल्यानंतर नेतृत्वहीन झाला. तालुक्यामध्ये प्रश्न पडला होता, म्हणजे त्या सैन्यासारखी तालुक्याची अवस्था झाली की लढण्यास तयार आहे परंतु सरसेनापती नाही. त्यानंतर एक गोष्ट माझ्या अशी लक्षात आली की ज्यावेळी माळशिरस विकास आघाडीची स्थापना झाली त्यानंतर तालुक्याला एक सक्षम पर्याय उभा राहिला. आणि दुसरा विषय असा की मी म्हणजे मला आनंद झाला की जयकुमार गोरे साहेबांनी या ठिकाणी लक्ष दिलं. लक्ष दिल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, तीव्रतेने जाणवली की आपल्याकडे कधीही भाजपकडे आकर्षित नसणारा एक वर्ग हा त्यांनी त्यांच्या खूप प्रयत्नाने आणि कष्टाने भाजपच्या पाठीमागे उभा केला. निश्चितपणे त्या वर्गाकडून एक पंचवीस ते तीस हजार मतदान एक्स्ट्राचं होईल असं मला वाटतं. कारण मी एक दोन मुलाखती ऐकल्या, त्यामध्ये असं लक्षात आलं की त्यांच्या काही ह्याच्यामुळे हे झालं, पण ते एक गैरसमजातून झालेला विषय होता. निश्चितपणे जयकुमार गोरे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून जो घटक पारंपरिकपणे मोहिते पाटलाकडे होता तो घटक आपल्याबरोबर आला आणि त्याचा एक तीस हजार मतांचं फायदा हा भारतीय जनता पार्टीला आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरना या ठिकाणी झालेला आहे.
आता माढा लोकसभेचे प्रभारी म्हणून मोहोळचं एक उमलतं नेतृत्व संतोष अण्णा पाटील आहे, त्यांची या माळशिरस तालुका विकास आघाडीला मध्यस्थाची भूमिका महत्वाची ठरली.
हम्म, हम्म. निश्चितपणे काय झालं की कसं राहतंय की माळशिरस विकास आघाडी याचं जे पोटेन्शियल आहे, जी ताकद आहे ते संतोष अण्णांना लक्षात आली. त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी देवेंद्रजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिष्टाईची भूमिका केली आणि मध्यस्थीची भूमिका करून ह्या सर्व गोष्टी घडवून आणल्या. निश्चितपणे संतोष अण्णांनी जे कार्य केलं ते रणजितसिंह निंबाळकरांच्या पत्त्यावरती पडलं आणि एक मोठा समूह जो माळशिरस विकास आघाडीच्या माध्यमातून हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं करण्याचं काम संतोष अण्णांनी केलं. निश्चितपणे काय होत आहे की कधी कधी जर आपण काय म्हणतो की युद्ध जिंकलो आणि तहात हरलो, जर आपला तह करणारा, शिष्टाई करणारा, मध्यस्थ करणारा माणूस चांगला नसेल तर चांगल्या चांगल्या ठिकाणी ज्या मीटिंग्स होतात त्या यशस्वी होत नाहीत. परंतु संतोष अण्णांनी जी मध्यस्थी केली त्या मध्यस्थीच्या माध्यमातून आमची सकारात्मक चर्चा देवेंद्रजींशी झाली. देवेंद्रजींनीही त्या गोष्टी जाणून घेतल्या आणि वेळ दिला. आता एक गोष्ट मी त्यांना त्यावेळी सुद्धा सांगितली देवेंद्रजींना की देवेंद्रजी, माळशिरस विकास आघाडीच्या माध्यमातून हे जे लोक आहेत ते आपल्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारे लोक होते, परंतु मधल्या काळात मोहिते पाटील ज्यावेळी भाजपमध्ये आले त्यावेळी हे जे मोहिते पाटील विरोधक आहेत ते शांत होते, त्यांनी इतरत्र जाण्याचा प्रयत्न केला नाही. ते बीजेपीचे असतील किंवा अन्य पक्षातले असतील, त्यांनी आपापल्या ठिकाणी काम केलं. परंतु मोहिते पाटील आल्यामुळं केवळ आपल्या पक्षाचं एवढं मोठं नुकसान होणार आहे हे त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही सांगितलं आणि संतोषांना त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी ते साक्षीदार होते, त्यांनी त्या गोष्टी तिथं जाणवून दिल्या की आपण एवढी पदं आणि पैसा देऊन सुद्धा सामान्य जनतेला काय त्याचा फायदा झाला नाही, कारण की भारतीय जनता पार्टी ही शेवटच्या घटकापर्यंत काम करणारी पार्टी आहे. परंतु अशा प्रस्थापितांना घेऊन हे सुस्वार्थी आणि लबाड या लोकांना घेतल्यामुळं केवळ ही पार्टी ही जिल्ह्यामध्ये थोडीशी डागाळली गेली, परंतु तो डाग आपोआपच गेला. आता ह्या खासदारकीच्या माध्यमातून किंवा लोकसभेच्या माध्यमातून तो डाग पुसला गेला असं मला म्हणायचं आहे. परंतु माझी आता सर्वांनाच एक विनंती राहील, म्हणजे पार्टीला विनंती राहील की खासदार साहेबांकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत, तसंच पार्टीकडून सुद्धा खूप अपेक्षा आहेत. आमचा विकास हा आम्ही त्यांच्या रूपात बघत आहोत आणि तो निश्चितपणे होईल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, माळशिरस तालुका विकास आघाडीची निर्मिती होणं, ते वरिष्ठांपर्यंत देवेंद्रपर्यंत जाणं, तुम्ही खाली ग्राउंड लेवलला काम करणं, उद्याच्याला खासदारांच्या विजयामध्ये तुमचा काय वाटा असेल, त्यांच्या मताधिक्यामध्ये, आता ही माळशिरस तालुका विकास आघाडीची भविष्यामध्ये राजकीय वाटचाल कशी असेल तेवढं थोडं.
निश्चितपणे माळशिरस तालुका विकास आघाडी ही विकासात्मक गोष्टीवरती एकत्र आलेली आहे.
त्या तालुक्याचा शाश्वत विकास यासाठी माळशिरस विकास आघाडी सदैव कार्यरत राहणार आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टी असेल किंवा अन्य मित्रपक्ष असतील यांच्या माध्यमातून तालुक्याचा कशा प्रकारे विकास होईल यासाठी माळशिरस विकास आघाडी ही सदैव प्रयत्नशील आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं की हे माळशिरस तालुका विकास आघाडीमधील ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर पाटील होते. त्यांनी अतिशय सखोल असं या माळशिरस तालुका विकास आघाडीची निर्मिती कशा पद्धतीने झाली, त्यामध्ये कोण कोण होते, अशा सर्व प्रकारांचं त्यांनी बऱ्याचशा गोष्टींचा उहापोह केला आणि भविष्यामध्ये या माळशिरस तालुका विकास आघाडीची नेमकी रणनीती काय असेल, वाटचाल काय असेल, खासदारांच्याकडून काय अपेक्षा असतील आणि भविष्यामध्ये नेमकं या माळशिरस तालुका विकास आघाडीचं कशी वाटचाल राहणार आहे, ह्या तुम्ही सर्व बाबी सांगितल्यात. तुम्ही आलात आणि Baramati Zatka युट्यूब चॅनलमध्ये आपली सर्व जी काय माहिती होती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद. राम राम.